नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला नाश्त्यासाठी करताना न फाटणारे खमंग चवीचे मऊ लुसलुशीत असे आलू पराठे तयार करायचे. करायला अगदी सोपे आहे, घरातल्या साहित्यातून झटपट तयार होतात. असे आलू पराठे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या शाळेच्या डब्याला, ऑफिसच्या डब्याला बनवून देऊ शकता. आलू पराठे तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला नाश्त्यासाठी मस्त असे मऊ लुसलुशीत आलू पराठे तयार करायचे. तर आधी आपण साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. इथे 6 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले साल काढून. हे बटाटे उकडताना कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घातलं, चाळणीवरती बटाटे ठेवले आणि चाळण कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घेतलेले, कारण की बटाटे आपले फार ओलसर होऊ नयेत म्हणून. बटाटे भरपूर पाण्यामध्ये जर आपण शिजवून घेतले तर काय होतं, पराठे करताना सारण आपलं ओलसर होऊन पराठे फुटतात. त्याच्याकरता बटाटे उकडताना कमी पाण्यामध्ये उकडून घ्यायचे किंवा चाळणीवरती ठेवून उकडून घ्यायचे. इथे थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. 1 चमचाभर बेसनचं पीठ हलकसं भाजून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी कसुरी मेथी, इथे 5-6 मिरच्यांचे तुकडे घेतलेत, 10-15 लसूण पाकळ्या घेतलेत, थोडंसं आलं घेतलंय, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतलेत, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे हे पण मी हलकसं भाजून घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा धने पावडर. आता सगळ्यात आधी आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचंय. आता आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. परातीमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण वरून चमचाभर तेल घालूया. तुम्हाला जर पराठ्यांचं आवरण मस्त असं वरून खुसखुशीत पाहिजे असेल तर काय करायचं, 2 चमचे बेसनचं पीठ सुद्धा घालायचं गव्हाच्या पिठामध्ये मळताना, म्हणजे पराठ्यांचं आवरण मस्त असं खुसखुशीत होतं वरून. आता आपण 1 चमचाभर तेल घालूया.
आणि सगळं पीठ चांगलं एकजीव करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं आपण मळून घेऊया. आपण चपातीला जसं मऊसूद पीठ मळून घेतो तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. हे बघा, असं मी चपातीला पीठ मळतो तसं सगळं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल घालूया आणि चांगलं एकदा मळून मळून घेऊया. हे बघा, तेल लावून चांगली कणिक एकजीव करून घेतली. आता आपण एका वाटीमध्ये काढून ठेवूया, वरून झाकून ठेवूया. छान 20 मिनिटांकरता मुरू देऊया. आता आपण पराठ्याच्या सारणाकरता मसाला वाटून घेऊया. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. जिरे, बडीशेप, मिरची, लसूण, आलं आणि कढीपत्ता. बिना पाणी घालता आपल्याला हा सगळा मसाला वाटून घ्यायचा आहे. बघा, सगळा मसाला मी असा बिना पाणी घालता बारीक असा वाटून घेतलेला आहे. जिरे आणि बडीशेप हलकीशी भाजून घातलेली आहे मसाल्यामध्ये, त्याचा मस्त सुगंध सुटलेला आहे. जिरा आणि बडीशेप हलकीशी भाजूनच घालायची मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे काय होतं, पराठे अगदी चवीला खमंग असे लागतात. आता आपण बटाटे खिसून घेऊया. आता आपण बटाटे खिसणीने खिसून घेऊया. बटाटे छान असे खिसणीने खिसून घ्यायचे म्हणजे सारण अगदी मऊसूद होतं आणि पराठे लाटताना फुटत सुद्धा नाहीत. आता आपला इथे बटाटा सगळा खिसून झालेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर भाजून घेतलेलं बेसनचं पीठ घालूया. बेसनच्या पिठामुळे सारणाला मस्त चव येते आणि सारण अगदी कोरडं होतं, त्याच्यासाठी बेसनचं पीठ घालायचं. बटाटे सुद्धा शिजवून घेताना भरपूर पाण्यामध्ये शिजवायचे नाहीत, कारण बटाटे जास्त पाण्यामध्ये शिजवले तर खूप ओलसर होतात आणि तसं झालं तर बेसनचं पीठ थोडं जास्तीचं घालायचं खिसलेल्या बटाट्यामध्ये, म्हणजे अगदी सारण सुकं होतं आणि पराठे लाटताना अजिबात फाटत नाहीत. आता आपण थोडीशी कसुरी मेथी हातावरती घेऊन चोळून घालूया. आता आमचूर पावडर आणि धने पावडर घालूया. आमचूर पावडरीने मस्त चटपटीतपणा असा येतो सारणाला, त्याच्यासाठी आमचूर पावडर पण थोडीशी घालायची. हळद आणि हिंग घालूया. बटाटे थोडेसे वातुळ असतात आणि पचायला जड असतात, त्याच्यामुळे हिंग जरूर घालायचा. आता आपण वाटून घेतलेला सगळा मसाला घालूया. आता सारणाच्या चवीप्रमाणे मीठ घालूया.
हाताने सारण चांगलं एकजीव करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर बारीक चिरून तुम्ही कांदा सुद्धा सारणामध्ये घालू शकता. आता सारण चांगलं हाताने एकजीव करून झालेलं आहे. आपण ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. जर तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरीबरोबर मूठभर मेथीची भाजी सुद्धा तुम्ही चिरून घालू शकता किंवा पालकची भाजी सुद्धा चिरून घालू शकता. आता सगळं सारण आपण एकजीव आणखी करून घेऊया. हे बघा, कोथिंबीर सुद्धा छान अशी सारणामध्ये एकजीव करून घेतलेली. आता आपण ह्या सारणाचे छोटे छोटे गोळे करूया. तुम्हाला जर सकाळी लवकर पराठे बनवायचे असतील डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तर तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी सुद्धा बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे सकाळी फार गडबड होत नाही. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, किती मोठे किंवा लहान पराठे करायचे त्या अंदाजाने सगळे गोळे असे करून घेऊया, म्हणजे परत आपले हात भरणार नाहीत. बघा, सारणाचे मी असे गोळे करून घेतलेले. आता ह्या मुरलेल्या पिठाचे सुद्धा आपण छोटे छोटे गोळे करूया. आपण पराठे लाटूया. हे बघा, पिठाचा गोळा जेवढा घेतलाय त्याच्यापेक्षा थोडा आपला इथे सारणाचा गोळा मोठा आहे. सारण थोडंसं पराठ्यामध्ये जास्त घालायचं, म्हणजे पराठे अगदी चवीला छान लागतात. आता आपण सुक्या पिठामध्ये हा गोळा घोळवून घेऊया. आणि पुरीसारखं आधी लाटून घेऊया. आता आपण थोडंसं तूप लावून घेऊया. तुपाने पराठ्यांना मस्त चव येते. हाताने सगळीकडे चांगलं तूप पसरवून घ्यायचं. वरून थोडंसं सुकं पीठ घालूया. असं छान तूप आणि पीठ पण लावायचं, म्हणजे काय होतं, पराठे शेकताना मस्त असे पराठे फुलतात. आता आपण सारणाचा गोळा ठेवूया आणि असं जुळवून घेऊया साईडने. पोळीला पुरण भरतात त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही सारण भरून हा गोळा तयार करू शकता. असं चांगलं मिटवून घ्यायचं आणि इथेच असं दाबून घ्यायचं.
हाताने थोडंसं असं गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे सारण चांगलं सगळीकडे पसरतं. आता आपण सुक्या पिठामध्ये थोडासा हा गोळा घोळवून घेऊया आणि लाटून घेऊया. आता हलक्या हाताने आपण पराठा लाटूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पातळ किंवा जाड असा पराठा लाटू शकता. असं कडेने आधी लाटून घ्यायचं चांगलं. हे बघा, हवा तसा तुम्ही जाड किंवा पातळ हा पराठा लाटू शकता. असा उलटून पलटून असा पूर्ण लाटून घ्यायचा. लागत असेल तर थोडंसं पीठ पण लावायचं. सगळ्या बाजूने एकसारखा असा पातळ पराठा मी लाटून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण पराठा छान असा भाजून घेऊया. आता पराठा भाजून घेण्याकरता गॅसवरती तवा ठेवलाय मी. तव्यामध्ये थोडंसं आपण तूप घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल किंवा तूप इथे वापरू शकता. तुपाने पराठे मस्त खमंग लागतात चवीला. आता आपण तव्यामध्ये पराठा घालूया भाजण्यासाठी. एका बाजूने छान असा मिनिटभर भाजून घ्यायचा आणि नंतरच उलटवायचा. मिनिटभर झालेला आहे, आपण पराठा उलटवून घेऊया. छान असं तूप लावूया. दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावूया. हे बघा, दोन्ही साईडनी पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, पराठा छान फुललेला आहे. आता काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने सगळे पराठे आपण करून घेऊया. बघा, नाश्त्यासाठी मस्त असे गरमागरम मऊ लुसलुशीत आलू पराठे आपले इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. किती छान झालेत बघा, अगदी चवीला सुद्धा मस्त झालेले आहेत. हे आलू पराठे करण्यासाठी जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये असे मोठे मोठे 7 आलू पराठे इथे करून तयार झालेले आहेत. तुम्ही असे आलू पराठे नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या शाळेच्या डब्याला, ऑफिसच्या डब्याला सुद्धा बनवून देऊ शकता. हे आलू पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लसूण खोबऱ्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खायला अगदी मस्त लागतात. नुसते सुद्धा खूपच छान लागतात खायला. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मस्त मऊ झालेले आहेत.
तर असे आलू पराठे तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा.